इलेक्शन आलंय आता, मी सगळीकडे मंत्र सांगते, तुम्हालाही सांगते. आज इलेक्शन आलंय, आमचे दाजी आमचे भाऊ तुम्हाला सांगतील रात्री जेवण करू नको, समजून जा, है ना. जेवायला गेले जाऊ द्या त्यांना, पण जेवण करून आल्यानंतर एकच मंत्र सांगायचं आहे. सांगाल का? त्यांना सांगायचंय, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. लक्षात ठेवा, आपल्याकडे चार घड्याळ पण आहेत, त्यामुळे नवरा आला का त्याला हे सांगायचं, काय सांगायचं का? खा कुणाचं पण मटण, पण दाब मात्र कमळाचं बटन. लक्षात ठेवा. सकाळी चहा द्यायला जाल, परत मंत्र चालू, काय का मागच्या कराल ना, काय सांगाल? खा कुणाचं पण मटण, पण दाब, अगं आवाजच नाही, पण दाब कुणाचं बटन, हे सांगाल का नाही? त्याच्यामुळे जरी असेल नवऱ्याच्या डोक्यात मटण, तरी तो दाबील तिकडे जाऊन कमळाचं आणि घड्याळाचं बटन.
काल वाघताई आल्या, वाघताई प्रचंड त्या ठिकाणी अभ्यासू व्यक्तिमत्व. अरे पांडुरंगाची पंढरपूर नगरी आहे आणि त्याला लगत असणारी देव संतभूमी म्हणून मंगळवेढाकडे आपण बघतो. या दामाजी पंतांच्या, चोखामेळांच्या किंवा गैबी साहेबांच्या असेल किंवा समर्थाच्या बैठकीचा वसा आणि वारसा सांगणारा मंगळवेढा नगरी आहे. आणि या नगरीमध्ये ताई येऊन काय बोलल्या? वाघ काकू, वाघ काकू म्हणल्या खावा मटण आणि दाबा बटन. मला सांगा माता भगिनीनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. आज गुरुवार, आपल्या प्रत्येकाच्या महिन्यामध्ये मार्गशीर्षचा गुरुवार काय असतो? आज सकाळी मला सुद्धा घरातनं बाहेर पडताना बायकोनी देवघरात दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जाऊ दिलं नाही. आणि म्हणून संतांची भूमी, देवाच्या भूमीची आम्ही विचारधारा घेऊन पुढे जाणारी माणसं. एकीकडे तुम्ही रामाची भूमिका, देवाची भूमिका सांगता, अरे पण मुंह में राम बगल में छुरी असणारी ही माणसं आज चुकीची वल्गना करण्यासाठी आज माझ्या माता भगिनींच्या बद्दल आज तुम्ही जे काल बोललाय ना, त्या भावना दुखावणारे व्यक्ती, कारण ह्याच प्रवृत्त्या बदलून जशा त्या ठिकाणी पुढे निवडणूक येतील तशी आपली पात्र आणि चित्र बदलणाऱ्या चित्राताई आज काल जरी त्या ठिकाणी येऊन बोलल्या असतील तर त्यांना या संतांच्या भूमिकेतून भूमीतनं परवा दिवशी असं त्या ठिकाणी मतदान करा की एकवीस तारखेला त्यांना मटणाशिवाय दुसरं तिथं काही दिसलं नाही पाहिजे.